नमस्कार मित्रांनो, आताची मोठी बातमी, सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय. एवढे वर्ष भाडेकरू जर घरात राहिला तर घराचा मालक म्हणून घोषित होणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. न्यायालयाने देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद या निर्णयामुळे दूर होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय घरमालकांच्या आर्थिक हिताचा राहणार आहे. खरं तर भारतात गेल्या कित्येक वर्षांपासून घरमालक आणि भाडेकरू यांच्यात घराच्या मालकीच्या वादाबाबत गोंधळ सुरू आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत घरमालक आणि भाडेकरू यांच्यातील प्रॉपर्टीचा मालकीवरून सुरू असणाऱ्या अनेक प्रकरणांमध्ये न्यायालयाने भाडेकरूच्या बाजूने निकाल दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण आता माननीय सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. ज्योती शर्मा विरुद्ध विष्णू गोयल यांच्या प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल देत भाडेकरू आणि घरमालक यांच्यातील मालकी हक्क याबाबतच्या वादाला फुलस्टॉप लावला. दरम्यान आता आपण हे प्रकरण नेमकं काय होतं आणि माननीय न्यायालयाने नेमका काय निकाल दिला याविषयी थोडक्यात माहिती घेऊ. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय सांगतो? सगळ्यात आधी आपण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल समजून घेऊयात. सर्वोच्च न्यायालयानं ज्योती शर्मा विरुद्ध विष्णू गोयल यांच्या प्रकरणात निकाल देताना स्पष्ट केलं की भाड्याच्या घरात भाडेकरू पाच वर्ष वास्तव्य करत असो किंवा पन्नास वर्ष, तो त्या प्रॉपर्टीचा मालक होऊ शकत नाही. म्हणजे भाडेकरू कितीही वर्ष घरात राहिला तरी देखील त्या प्रॉपर्टीचा तो मालक बनू शकत नाही. खरं तर भारतीय कायद्यानुसार सलग बारा वर्षे वास्तव्याला असणाऱ्या घरमालकांना संबंधित प्रॉपर्टीवर दावा ठोकण्याचा अधिकार होता. अशा कित्येक प्रकरणांमध्ये न्यायालयाकडून भाडेकरूच्या बाजूने निकाल देण्यात आलेला आहे. पण आता सर्वोच्च न्यायालयाने मालकाच्या परवानगीनेच भाडेकरू हा त्या प्रॉपर्टीमध्ये राहतो, त्यामुळं मालकी हक्काचा नियम अशा प्रकरणात लागू होत नाही असा महत्त्वाचा निकाल दिला आहे. तर मित्रांनो, ज्योती शर्मा विरुद्ध विष्णू गोयल हे प्रकरण राष्ट्रीय राजधानीतलं. विष्णू गोयल हे मागील तीन दशकांपासून म्हणजेच तीस वर्षापासून ज्योती शर्मा यांच्या प्रॉपर्टीमध्ये राहत होते. पण ज्योती शर्मा यांनी विष्णू गोयल यांना आता प्रॉपर्टी खाली करण्यास सांगितले. मात्र विष्णू गोयल यांनी प्रॉपर्टी सोडण्यास नकार दिला. विष्णू गोयल यांनी आपण एकोणीसशे ऐंशीपासून इथे राहतोय आणि आता त्यांनी घरमालकाला भाडे देणे थांबवले असल्याचा युक्तिवाद करत प्रॉपर्टी आता माझी झाली असे सांगितले. सुरुवातीला दिल्ली हायकोर्टाने गोयल यांच्या बाजूने निकाल दिला. माननीय दिल्ली हायकोर्टाने दीर्घकाळ गोयल त्या प्रॉपर्टीमध्ये वास्तव्य करत असल्याने ती त्यांचीच प्रॉपर्टी असल्याचे सांगितले.
एकोणीसशे त्रेसष्टचा लिमिटेशन कायदा हा त्या निकालाचा प्रमुख आधार ठरला. मात्र माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिल्ली हायकोर्टाचा निर्णय रद्द करत मालकाच्या बाजूने निकाल दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जे के महेश्वरी आणि के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने हा निकाल दिलेला आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.